काही लोक विचारतात तुम्ही सगळे एकत्र तुम्ही आपली एकमेकांचा विचार म्हणजे हो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका वर्षांपासून काम करतो आम्हा सगळ्यांची विचारधारा की गांधी नेजनची विचारधारा आणि त्या विचारधाराने आम्ही काम करतो लोक विचारतात शिवसेनेचं काय शिवसेनेचं वैशिष्ट्य या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वानं पहिल्यांदा देशाचा विचार एकोणीसशे सत्याहत्तर साली सगळ्या देशामध्ये सगळे राष्ट्रीय पक्ष काँग्रेस पक्षाची काढत होते इंदिरा गांधींच्या हल्ले करत होते ने एकच नेता वेळी उभा राहिला आणि त्या नेत्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे सांगितले की हा देश पुढे राहायचा असेल या देशामध्ये प्रगती करायची असेल आणि या देशाच्या समस्या कमी करायच्या असतील ते इंदिरा गांधी आकारू शकतात आणि इंदिरा गांधींना जाहीरपणाने समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं आज तीच अवस्था आहे आणि मला आनंद आहे Ya mağazanın çəvirə fondisini rəssiləşdirəcək, tanınan tanınan ar üzdəşi ancaq səviyyəli çiqarə var ayı